सहर्ष स्वागत. सन्माननीय सुरेशजी दुखे यांचे या ठिकाणी आगमन आहे, त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. निखिलजी नाजीरकर पैलवान यांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आगमन आहे, त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी पाठीमागच्या सर्वांचं पुनश्च संतोषजी शिंदे यांचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने आगमन आहे, त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय पांडुरंगजी बनसोडे, इंदापूर तालुका उपाध्यक्ष ओबीसी सेल, आबासो मोरे उपाध्यक्ष उपजिल्हाध्यक्ष सन्माननीय यांचे या ठिकाणी आगमन आहे, त्यांचे मनस्वी स्वागत.
ऐका ना, यानंतर नावं झाल्यानंतर प्रस्तावना कोण करणार आहे कार्यक्रमाची? प्रदीप पवार. कार्यक्रमाचं प्रस्तावित वगैरे कोण करणार? त्याचा फॉर्मॅट घेतला तर पुढचा कार्यक्रम टच करता येईल. Okay okay okay. नाही, सर्जेराव मार्केट समज आहेत का?
या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय माजी सरपंच यशवंतरावजी कचरे, त्याचबरोबर सन्माननीय सरपंच अमर गोपालरावजी मार्कट, माजी उपसरपंच रुई यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय प्रदीपजी पवार, तुषाररावजी रणगोडे पाटील, तुकारामजी पवार, गौरवजी पवार, चंद्रकांतजी गायकवाड, राजूजी दगडे, प्रवीणजी साळुंके, आबाजी लावण, धनरावजी नलवडे, पिंटूजी नलवडे, महादेवरावजी नलवडे, संजयजी माने हे सर्व सहकार्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष मी त्यांनाही विनंती करतो की आपण स्थानबद्ध व्हावं. काही क्षणातच या ठिकाणी आपण प्रमुख कार्यक्रमाकडे दरम्यानच्या काळामध्ये ज्यांच्या आपण सर्व पाहतोय त्यांचं या ठिकाणी काही क्षणातच आगमन होईल.
प्रत्येकाच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये हाडाचा शेती करणारा महाराष्ट्राच्या मातीमध्ये शेतकरी लागतो, पण खऱ्या अर्थाने माणसा माणसामध्ये नेते पिकवणारा एकच शेतकरी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये नांदतो, ते म्हणजे आदरणीय तुमच्या माझ्या सर्वांचा आधारवड शरदचंद्रजी पवार साहेब. असंख्य नेते निर्माण केले, पदाधिकारी निर्माण केले आणि असंख्य नेतृत्वाला उभं केलं. त्याही वयामध्ये खऱ्या अर्थाने ज्यांनी आपल्या खांद्यावरची पताका या महाराष्ट्राच्या मातीत रोळून पुन्हा एकदा सक्षमरित्या पाऊल टाकण्याचा गंभीर निर्णय घेतला आणि आपण सर्वजण साहेबांच्या पाठीमागे बजरंगी. प्रत्येकाच्याच मुखामध्ये हृदयाची धडधड हे साहेब आहेत आणि साहेबांवरती प्रेम करणारा अविरत प्रत्येक जण या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. त्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. सन्माननीय अजितजी रमेश पवार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. नंदुजी माने, दत्तात्रयजी डुके यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. सन्माननीय धनंजयजी गलांडे, अक्षयजी माने यांचे या ठिकाणी आगमन आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. मोहनरावजी लावण यांचे या ठिकाणी आगमन आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. त्याचबरोबर सन्माननीय अंकुश तात्या लावण यांचे या ठिकाणी आगमन आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. वसंतरावजी सोनकर, गणेशजी नाईक, सतीशजी सागर यांचे या ठिकाणी आगमन आहे. गणेशजी कळदाते यांचे या ठिकाणी आगमन आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय महादेवरावजी मिसाळ यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. मी त्यांनाही विनंती करतो की आपण समोरील स्थानावर व्हावं.
आपण सुरुवात करतो.
आलेल्या सर्वच मान्यवरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. बबनरावजी मार्कड पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय दीपकरावजी झगडे यांचं या ठिकाणी आगमन आहे. राजूजी पाटील यांचं या ठिकाणी आगमन आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. मी त्यांनाही विनंती करतो की आपण समोरील स्थानापन्न व्हावं. युवराजजी सोळंके यांचं या ठिकाणी आगमन आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. युवराजजी सरक यांच्या या ठिकाणी, दत्तात्रयजी माने, विकासरावजी भोसले या सर्वांचे या ठिकाणी आगमन आहे. त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत.
दीपकरावजी सातव, राहुलजी चित्राव यांचे या ठिकाणी आगमन आहे, त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. दादाजी भालेकर यांचे या ठिकाणी आगमन आहे, त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. दादासाहेब थोरात यांचे
या ठिकाणी निसर्ग मंगल कार्यालय जे आहे, पुण्यातील राष्ट्रवादी
यांचे या ठिकाणी आगमन आहे. पुन्हा एकदा
काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचं एक मध्यवर्ती ठिकाण आहे, मध्यवर्ती ऑफिस आहे आणि या ठिकाणी प्रवीण भैया माने यांचा प्रवेश कार्यक्रम आता सध्या चालू आहे. आणि विशेष म्हणजे हा प्रवेश आप्पासाहेब जगदाळे, या प्रवेशसाठी आप्पासाहेब जगदाळे सुद्धा उपस्थित आहे.
निवेदक अमोल मोठे पाटील.
आपण बघतोय की गावागावातून प्रवीण भैया माने यांच्यावर प्रेम करणारे जे समर्थक आहेत ते समर्थक या ठिकाणी आलेले आहेत.
सन्माननीय कैलासजी त्यांचे मनपूर्वक सहर्ष
काही वेळापूर्वी आपण त्यांच्या बाईट्स घेतल्या होत्या.
चव्हाण यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचे मनपूर्वक
हा निसर्ग कार्यालयाचा जो हॉल आहे तो हॉल आता पूर्णपणे भरलेला आहे आणि
कुंडार यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे, अण्णांचे पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय नामदेवांना कोठे यांचे या ठिकाणी आगमन आहे, पुन्हा एकदा त्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत.
करतो कारण इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम दिसतोय आणि काही क्षणातच मी फेसबुक वरून लाईव्ह करत आहे, कारण इथं जे नेटवर्क आहे आणि पिक्चर क्वालिटी आहे ती फाटत आहे. पिक्चर क्वालिटी व्यवस्थित नसल्यामुळे मी फेसबुकवरून लाईव्ह करण्याचा प्रयत्न करतो.